नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे Aarav and Mumma's Kitchenमध्ये एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तर मंडळी, आज आपण साधी सिंपल पण चविष्ट अशी वालाच्या बिरड्यामध्ये माठाचे देठ घालून भाजी करणार आहोत. घरी जे तुमच्या साहित्य अवेलेबल असेल त्यातूनच agri पद्धतीमध्ये ही भाजी कशी बनवायची आज आपण इथे पाहणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे आणि तुमच्या घरी जे जे साहित्य अवेलेबल आहे त्यातूनच तुम्ही ही रेसिपी मस्त अशी चविष्ट बनवू शकता. यामध्ये मी कोणत्याही वाटणाचा वगैरे वापर केलेला नाही आहे, बिना वाटणाची ही भाजी मी इथे केलेली आहे. तर वाल आहे ते निवडून आणि देठ स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता फोडणी करणार आहोत. तर भांड्यामध्ये दोन मोठे चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालतोय, हिंग घालायचा आहे चिमूटभर, पाव चमचा जिरं घालायचं आहे, पाव चमचा मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी छान तडतडली की हिरवी मिरची घालूयात आता ह्यामध्ये आपण. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या चेचून घालायच्या आहेत आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. फोडणी आहे ती छान खमंग परतून घ्यायची आहे. कांदा शिजत आला की आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे आहे. तर त्यामध्ये मी ते घालते अर्धा चमचा हळद, दोन चमचे आमचा घरगुती agri मसाला ह्यामध्ये मी घातलेला आहे. तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर दोन चमचे मसाले इथे मी घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे मसाला आपल्याला. त्यानंतर साफ करून घेतलेले जे माठाचे देठ आहेत ते आणि वालाचं जे birda आहे ते स्वच्छ धुवून आपल्याला ह्यामध्ये एकत्रच घालायचं आहे. छान संपूर्ण भाजी आहे ती वरून खालून मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला ह्यावर लगेचच झाकण ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. जे पाणी आपण या झाकणावर ठेवणार आहोत ते गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. आता एक दहा मिनटं आपण चांगली वाफ काढून घेऊया, तोपर्यंत हे जे वरचं पाणी आहे ते सुद्धा गरम होतो. तर दहा मिनिटांनंतर छान मस्त भाजीला तेल सुटलेलं आहे आणि आता आपण यामध्ये पाणी घालूयात. हे संपूर्ण जे एक ग्लास आपण पाणी ठेवलं होतं ते, आणि गॅस मीडियम ठेव ठेवणार आहोत आणि आपण हे शिजवून घेणार आहोत. देठ आणि जे वाल आहे ते छान शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला मीडियम गॅस ठेवून. अधूनमधून आपल्याला हे चेक करत राहायचं आहे. पुन्हा एकदा मी ह्यावर पाणी ठेवते. जर की आप तुम्हाला किती ग्रेव्ही हवे त्यानुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता आता birda आणि जे देठ आहे ते शिजलेलं आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि दोन कोकम घातलेले आहेत. तुम्ही ह्यामध्ये गुळाचाही वापर करू शकता, तुम्हाला गोडवा आवडत असेल तर भाजीमध्ये.
अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा झाकण देऊन एक उकळी काढून घ्यायची आहे आणि तुम्ही इथे बघू शकता छान मस्त आपली वालाची भाजी तयार झालेली आहे. एकदम कमी ग्रेव्ही मी इथे ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही ठेवू शकता. अजिबात कोणत्याही वाटणाचा वापर न करता मी ही भाजी छान मस्त अशी टेस्टी झालेली आहे. वरून घातलेली आहे कोथिंबीर. तर मस्त अशी ही रेसिपी तुम्ही सुद्धा बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Aarav and Mumma's चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.